Let's take it to the next level.
Thank you so much. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही सगळे कसे आहात? बरे आहात? मस्त, very good. Allow me to introduce myself. Okay. On first April nineteen seventy two, a German company launch S A P, that is System Application and Product, as their first E R P software. And on twelfth January nineteen ninety two, my mom and dad launched first product, S A B. That is Shrikant Atmaram Bhagat, and that's me, guys. Thank you so much. आता असा इंट्रो दिल्यावर तुम्ही विचार करत असाल की मी कोणी टेकी नर्ड वगैरे की काय, पण तसं नाहीये खरं तर ना. हा, पण मी टेकी गाय असल्याचा रोल प्ले करू शकतो, कारण मी ऍक्टर आहे. अ, हा काय विचार करतोय माहितीये? रोल प्ले म्हटलो ना, इमॅजिनेशन मध्ये गेला. याला उठून मागे बसवा नाही तर काय. बरं असो, तुम्हाला सांगतो ना, सगळ्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम असतात, बरोबर? तसं माझ्या आयुष्यातही आहे. माझा प्रॉब्लेम दिसतो आणि दिसतो ना. <laughs> सो माझा प्रॉब्लेम आहे, लोक असं म्हणतात की जेव्हा मी एखाद्या डोअर मधून एंटर करतो ना, तर माझ्या आधी माझं पोट आत येतं. आणि जनरली ना सगळ्या लोकांना वाटतं की जे जाडे असतात, ज्यांना पोट असतं ना, त्यांना पोटाखालचं काही दिसत नाही. जमीन काय हूं काय <laughs> जमीन म्हणतोय मी, जमीन दिसत नाही असं होतं. ऍक्च्युली ना पोट हा माझा प्रॉब्लेम आहेच. म्हणजे मी ना याच्यावर विचार करत होतो की नेमकं कशामुळे पोट वाढलं असेल माझं. मग मला ना आठवलं माझा बिझनेस. हा, आता भगत आडनावावरून अर्धे लोक जज करत असतील, लिंबू मिरचीवाला भगत, तो बिझनेस नाही माझा. मी ओला ड्रायव्हिंग करतो फावल्या वेळात, म्हणजे थोडक्यात मी जेव्हा ऍक्टिंग करतो त्याच्या व्यतिरिक्त मी साईड बिझनेस म्हणून ओला ड्रायव्हिंग करतो. आता तिकडचे माझे बरेच किस्से तुम्हाला सांगतो. ओला ड्रायव्हिंग करत असताना ना वेगवेगळ्या माणसांना भेटतो मी. म्हणजे ओला ड्राईव्ह करतानाची नाही, पण ओला बुक करताना. तुम्ही सगळ्यांनी ओला बुक केली असेल, सगळ्यांनी बुक केली आहे, ओके. एक सिम्पल प्रोसेस असते. तुम्हाला तुम्ही ओला बुक करता, तुम्हाला ओटीपी येतो, तो ओटीपी तुम्ही त्या ड्रायव्हरला देता, ओलामध्ये बसता, ओला निघते. सिम्पल प्रोसेस आहे एकदम. आता तुम्हाला सांगतो, मी जनरली ओला ड्राईव्ह करताना असे वेगवेगळे कस्टमर भेटतात. त्या दिवशी मुसळधार पाऊस पडत होता आणि एक म्हातारे काका माझ्या गाडीत येऊन बसले. त्यांना म्हटलं काका ओटीपी. काका डायरेक्ट गाडीच्या बाहेर. म्हणलं काय झालं? अ, काका ओटीपी, अहो ओटीपी विचारलाय. नाही नाही, मी कुणाशी ओटीपी शेअर वगैरे करत नाही. म्हटलं अहो काका बँकेचा ओटीपी नाही विचारत आहे, ओलाचा ओटीपी पाहिजे. हे असं होतं. आणि त्यांच्या मागे मी धावत धावत गेलो माहितीये. त्या काकांनी शेवटी मला ओला केला.
हे असं होतं. बरं ते सोडा, तुम्हाला सांगतो ना, वेगवेगळे कपल्स किंवा बरेच लोक भेटतात, तर कपल्स पण भेटतात ओलामध्ये. तुम्हाला सांगतो, एक भाडं मिळालं होतं अंधेरी टू खारघर. पाऊस पुन्हा तसाच मुसळधार चालू आहे. मी ते भाडं घेतलं, ओटीपी दिला, गाडी चालायला लागली, त्यांच्या प्लेसवर जाण्यासाठी निघालो. आता तुम्हाला सांगतो, मी गाडी ड्राईव्ह करतोय ड्राईव्ह करतोय ड्राईव्ह करतोय आणि मी सहज असं म्हणजे मी मुद्दाम कोणी करत नाही, मी सहज असं ना रिअर व्ह्यू मिरर मध्ये पाहिलं तर मला दोघंही दिसत नाहीये. मी टेन्शन मध्ये, हे काय झालं? मी पुन्हा थोडंसं सीटवरून असं उंच होऊन बघण्याचा प्रयत्न केला, पुन्हा दिसत नाहीये. आता मला टेन्शन, आता टेन्शन, बोललो हे काय चालू आहे? काय ना मित्रांनो, बाहेर मुसळधार पाऊस पडतोय आणि मला गाडीच्या आत पाऊस नको होता. <laughs> म्हणून मी लगेच सर्च केलं, मोबाईल काढला आणि सर्च केलं की ओलाचं ओयो सोबत टाईप झालंय काय, पण तसं काही नव्हतं. मग मी विचार केला की एकदा काच उघडतो, यांना पाऊस लागला ना की लगेच उठतील. तसंही करून बघितलं, तेही नाही झालं, पण त्याच्यामुळे मी ओला झालो ना. हा, मग ओला झाल्यामुळे मला आली शिंक, आच, आणि मी रिअर व्ह्यू मिरर मध्ये बघितलं, दोघं दिसत होते. <laughs> तर असं झालं. आणि त्यानंतर मी एक गोष्ट क्रॅक केली की कपल असताना मी कसं गाडी चालवायची. आणि आता जेव्हाही माझ्या गाडीत कपल येतं ना, मी शिंकत शिंकत गाडी चालवतो. <laughs> तर असं आहे. बरं हे हेच नाही तर एक ना असं यंग जनरेशन मधला मुलगा तो मागे बसलाय, मी पण यंग जनरेशन मधलाच आहे, पण मी थोडासा म्हातारा झालोय, पिकायला लागले केस. सो तो मुलगा जो होता ना, तो मागे बसला, तो मला म्हणतोय, दादा प्लीज गाणं वगैरे आहे का एखादं गाणं लाव ना प्लीज. मी म्हटलं हा लावतो. मी गाणं लावलं, गाणं लागलं, जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. गाणं एकदम छान होतं, पण तो परत पचकला. तो म्हटला, ए दादा जुनं गाणं आहे रे, जरा नवीन गाणं लाव ना, आत्ताच आत्ताच. मी लगेच असं चेंज केलं गाणं, तर आत्ताचं गाणं लागलं, तोबा तोबा लागलं. तो खुश झाला, हा दादा दादा हेच हेच हेच, एक काम कर ना, आवाज वाढव ना. मी आवाज वाढवला, दादा आवाज जरा जास्त झाला, खूप बेस येतोय, थोडं कमी कर ना, कमी केला. तर तो बोलतो, दादा दादा एक ते वाला गाणं आहे, मी ते सांगतो ते लाव. मग ते लावलं. असं करत करत पन्नास वेळा बटणं दाबत मी पोचलो त्याच्या जागेवर. आणि बिल झालं होतं साडेतीनशे रुपये. तो मला म्हटलं, दादा किती झाले रे? मी म्हटलं साडेचारशे. तो म्हटलं, दादा स्क्रीनवर तर साडेतीनशे दिसतंय फक्त. म्हटलं शंभर रुपये डीजे ऑपरेटिंगचे. That's my time guys, thank you so much. Shrikant Bhagat, thank you.